धुळे शहरातील शीख धर्मगुरू बाबा धीरजसिंग यांच्या निर्घृण हत्येने संपूर्ण धुळे जिल्हा हादरून गेला आहे. या घटनेने केवळ शीख समाज नव्हे, तर सर्व धर्मीय नागरिकांच्या भावना तीव्ररित्या दुखावल्या आहेत. हल्ल्यातील प्रत्यक्ष आरोपी पोलिसांच्या ताब्यात असला तरी या कटाचा मुख्य सूत्रधार अद्याप मोकाट आहे. यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. न्यायाच्या मागणीसाठी आज सर्व धर्म संघाच्या वतीने धुळ्यात मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. कोणतीही घोषणाबाजी न करता शांततेच्या मार्गाने न्यायाची मागणी करण्यात आली. या मोर्चात हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन समाजातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वधर्मीय एकजूट आणि सामाजिक सलोख्याचे प्रभावी दर्शन यावेळी घडले. मोर्चानंतर शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन निवेदन सादर केले. मुख्य सूत्रधारास तात्काळ अटक करावी आणि तपास जलद पूर्ण करावा अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. दोषींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील असा निर्धार सर्व धर्म संघाच्या वतीने व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, मी सर्वधर्म संघाचा सचिव राम जाधव. आम्ही आजच सर्वधर्म संघाचे पदाधिकारी आणि शीख पंथाचे सर्व कम्युनिटीचे उच्च पदस्थ लोक, मोठमोठे व्यापारी लोक, साधू संत यांच्या समवेत 500 लोकांचा एक मोर्चा, मूक मोर्चा घेऊन आलो होतो. तो सेंट अँथनी या स्कूलपासून तर क्युमाइन क्लबपर्यंत आणि तिथे बाकीचे सर्व 450पर्यंतचे लोक तिथे थांबवलेले आहेत आणि 5-50 लोक घेऊन आम्ही SP साहेबांसमोर आलेलो आहे. तिथे त्यांनी आमचं शिष्टमंडळ ऑफिसमध्ये घेतलं आणि त्यांना आम्ही एक निवेदन असं दिलं की बाबा धीरजसिंग जे धुळे गुरुद्वाराचे प्रमुख होते, महंत होते, संत होते, त्यांचा मागे जो काही खून झाला त्या खुनाची कसून चौकशी व्हावी आणि त्या मारेकऱ्याच्या मागे कोण मास्टर माइंड आहे त्यांनासुद्धा हुडकून काढावं आणि त्या मारेकरीला फास्ट ट्रॅकवर केस चालवून त्याला तात्काळ फाशी देण्यात यावी असं निवेदन दिलं. आणि माननीय SP साहेब ढिवरे यांनीसुद्धा ते लगेच मान्य केलं आणि त्याच्यावर आमच्या या निवेदनावर तात्काळ त्यांनी लेखी स्वरूपात जे काही सूचना लिहायच्या होत्या त्या लिहून वरच्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलं. धन्यवाद.
आणि मी अध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, सर्व धर्म संघाचा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. नुकतंच बाबांचं निधन झाल्याने आम्ही सर्व धर्मीय शोकाकुल झालेलो आहोत. बाबांना लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर मी प्रशासनाला विनंती करतो आणि वजा आवाहन करतो, जर येत्या 8 दिवसाच्या आत बाबांचे जे खरे मेन शोधून आमच्या हवाली करा, अन्यथा त्यांची फाशी फाशी करा. जर यांच्यावर लवकर कारवाई केली नाही, मी स्वतः श्रीकृष्ण बेरसे आमरण उपोषणाला बसणार आहे. याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जर लवकरात लवकर आमरण उपोषणावरही भागणार नाही तर मी आत्मदहन देखील करणार. हे प्रशासनाने नोंद घेऊन आम्हाला सहकार्य करावं. नमस्कार. जय भीम, जय महाराष्ट्र, वाहेगुरु की सत श्री अकाल, सत श्री अकाल.
अमळनेर शहरात आज भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा संगम पाहायला मिळत आहे. अमळनेरचे ग्रामदैवत वाडी संस्थानचे पीठाधिपती पूज्य संत श्री प्रसाद महाराज सखाराम महाराज वडीतील यांचे आज अमळनेरमध्ये भक्तिमय वातावरणात आगमन झाले. वारीची सुरुवात वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठ प्रतिपदेच्या शुभदिनी होते. यानंतर महाराज पुण्याहून पंढरपूरकडे पायी वारीस प्रस्थान करतात. या वारीत पंढरपूर आणि आळंदी असा भक्तीचा दिव्य प्रवास घडतो. आळंदी येथे ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यात सहभागी होत महाराज 4 दिवस मुक्कामी राहतात. विठ्ठल नामाचा गजर, हरिनाम संकीर्तन आणि भक्तिभावाने आळंदी दुमदुमून जाते. त्यानंतर आळंदीहून अमळनेरकडे वारी परतीचा प्रवास सुरू होतो. संपदा एकादशीच्या पावन दिवशी महाराजांचे अमळनेरमध्ये आगमन होते. महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. ढोल, ताशे, फुलांची उधळण आणि हरिनामाच्या घोषात शहर भक्तिमय झाले. ही वारी म्हणजे केवळ चालण्याचा प्रवास नव्हे, तर भक्ती, सेवा आणि संस्कारांची परंपरा आहे. अमळनेरकरांसाठी हा दिवस आनंद, अभिमान आणि श्रद्धेचा सोहळा ठरला आहे. तळोदा शहरालगत चंदन व्हिला परिसरात पेट्रोल पंपाजवळ तरस सदृश प्राण्याचा मुक्त संचार आढळून आला आहे. रात्रीच्या सुमारास हा तरस हातोडा रस्ता व बाजार समिती परिसरात फिरताना नागरिकांच्या निदर्शनास आला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. वाहनधारक व पादचाऱ्यांसाठी ही बाब धोकादायक ठरू शकते. स्थानिक नागरिकांनी तात्काळ वनविभागाने दखल घेऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी परिसरात गस्त व सतर्कता वाढवावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.